नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण नारळामधली नवीन जात लोटन याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी आपली ही जी नर्सरी आहे त्या नर्सरीच्या सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत असतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. आणि जवळजवळ पस्तीस चाळीस एकरामध्ये एका ठिकाणी मलकापूरमध्ये लांजामध्ये पंधरा एकरमध्ये दुसरं युनिट असं रोपं बनवण्याचं युनिट आहे ते आणि इथं डिस्पॅच युनिट आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ टोटल आपली जी नर्सरी आहे ती पन्नास एकर नर्सरी आहे आणि अशा पद्धतीनं ही क्वालिटी रोपं घेऊन आपण लोडिंग करतोय. आता सिलेक्टेड रोपं रोपं घेतली जातात आणि लोडिंग केलं जातं आणि ही जी जात आहे ती आहे लोटन. आता ही जी उंच झाडं आपण बघतोय ती लोटनची आहेत आणि जी आपण ही बघितली रोपं ती मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही बरेच पाहिले असतील. आता ही नवीन जात लोटन. लोटन म्हणजे काय मित्रांनो की जमिनीपासून याला नारळ लागतात आणि शहाळ्यासाठी म्हणून वापरली जाणारी खास अशी ही जात आहे. दीड वर्षाचं रोप आहे, आता सहा महिने त्याला अजून झालेले आहेत जूनपासून, म्हणजे दोन वर्ष आपण रोप पकडूया थोडक्यात. दोन वर्षाचं रोप, दहा ते बारा किलोची बॅग आणि रोप लावल्यानंतर आपल्याला दोन वर्षामध्येच याला उत्पादन चालू होणार आहे आणि वर्षाकाठी आपल्याला अडीचशे तीनशे प्लस नारळ हा आपल्याला मिळणार आहे आणि तो पूर्णपणे शाळ्यासाठी असणार आहे. जवळजवळ पस्तीस ते चाळीस रुपये आत्ता रेट चालू आहे, शेतकऱ्यांकडून घेतला जातोय. आणि बाजारमध्ये जर बघितलं आपण तर रिटेल विक्री जनरली ऐंशी नव्वद रुपये म्हटलं तरी चांगल्या स्टँडर्ड ठिकाणी शंभर रुपये म्हटलं तरी विक्री होत असत्या. आणि अशा पद्धतीची ही जी जात आहे ती लोटन. आता आपली नर्सरी जी मित्रांनो आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता ही रोपं लावत असताना बांधाला आपण पंधरा पंधरा फुटावर लावू शकतोय. प्लॉट करणार असेल तर पंधरा बाय पंधरा झिगझॅग करायचा आहे आणि जर आपल्याला आंतरपिकं काय घेणार असाल तर अठरा बाय अठरा, वीस बाय वीस असं हे आपल्या प्लॉटच्या लांबी रुंदीवर ठरणार आहे. आता रोपं लावत असताना इतर जशी झाडं लावतो त्या पद्धतीनं सेंद्रिय खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, लिंबोळी, थाय लिंबोळ्या शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबड खत, लेंडी खत यापैकी कोणतंही एक वापरू शकताय. आणि निंबोळी पेंड वापरायची आहे, थायमेट फॉरेट वापरायचं आहे आणि नारळ म्हटलं की एका झाडाला एक किलो मोठं मीठ अशा पद्धतीनं वापरायचं आहे. आणि बघू शकतोय कशा पद्धतीनं आपलं हे रोपं सिलेक्ट घेऊन सिलेक्टेड रोपं घ्यायचं चालू आहे. आणि मित्रांनो, रोप लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल, त्यामध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट झिरो आणि एखादं बुरशीनाशक हे वापरायचं आहे आणि दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. तिथून पुढं आपल्याला भुंग्यासाठी नियोजन म्हटलं तर भुंग्यासाठी जे सापळे येतात, ट्रॅपर येतात ते लावायचे आहेत मित्रांनो.
तसंच आता याला पंधरा दिवसाला आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी ही महत्त्वाची आहे. दोन वर्षामध्येच आपल्याला याला उत्पादन चालू होणार आहे. त्यासाठी ह्या झाडाला आपल्याला पोटॅश असेल, केमिकल खत असतील ही वापरायची आहे, जेणेकरून झाडाचा बुंदा जेवढा जास्त होणार आहे तेवढी रोपां फळांची जी संख्या आहे ती वाढत असते मित्रांनो. आता ऑल महाराष्ट्रामध्ये आपले प्लॉट आहेत. आता बऱ्याच ठिकाणी आपण हा मलेशियन ग्रीन डॉर्फ हा जास्त दिलेला आहे. लोटन नारळ हा काही ठराविक ठिकाणी लोक लावत असतात किंवा ज्यांना फक्त शाळेसाठी लावायचा आहे ते लोटन जात घेत असतात. आता हे लोडिंग म्हटलं तर बीडसाठी, भगवानगड बीड यासाठी हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.